हा, नमस्कार सर.
हा, नमस्कार. का- काय फरक वाटला दहा दिवसामध्ये श्रीनयमध्ये?
श्रीनयमध्ये सर, तो एकदम बिगिनरच होता. त्याच्या स्कूलमध्ये त्याचा पहिल्यांदा हॉबी क्रिकेट होता, त्याला चेंज करायचा होता.
हा.
आम्ही चेस लावला आणि जस्ट त्याने दोन वीक मध्ये जे चेसचे मुलं होते त्यांच्याबरोबर खेळला तो.
हा.
त्याला काही ते जमलं नाही, दोन तीन वेळा तो हारला.
हा.
मग आम्ही असं ठरवलं की त्याला बिगिनर क्लास लावायचा.
हा.
आम्हाला तुमचा क्लास मिळाला, तुम्हाला आम्ही फोन केला होता.
बरोबर.
आणि आम्हाला म्हणजे तो बिगिनरच होता, त्या पद्धतीनं दहा दिवसामध्ये इतकी इम्प्रुव्हमेंट वाटली आणि आम्हाला पूर्ण बेसिक नॉलेज मिळालं. जसे बाकीच्या पॅरेंट्सनी सांगितलं ते कुलदीप सरांनी, तर त्यांना म्हणजे दहा दिवसात मुलांबरोबर एवढे कनेक्ट झाले की ते मुलं पण ते त्यांच्याबरोबरच हे करू राहिले चांगलं, म्हणजे त्यांना स- म्हणजे समजू राहिली त्यांची भाषा. कारण कसं लहान मुलं कनेक्ट होणे म्हणजे खूपच अवघड गोष्ट असते प्रत्येकाला.
हा, बरोबर.
कारण आणि तो फर्स्ट स्टँडर्डलाच आहे आता, तर त्याला त्या अं, ज्या आहेत त्यांचे नावं म्हणा किंवा त्यांच्या मूज म्हणा, हे त्याला बेसिक आता सगळं कळायला लागलं.
हं.
जसे बाकी Parents म्हणले की फक्त क्रॉस करणंच महत्वाचं आहे का फक्त बॅकफुटवर येणं, हे त्यांना कळायला लागलं. ते वेळ घेऊ राहिले गेमला. काल परवापासून तर ते एक इतका इतका वेळ घेऊ राहिले की ते विचार करूनच क- पुढे मूव्ह करू राहिले, असं झालं.
बरोबर. हा.